नारायण. छंद मनी विठ्ठलाचा जीवाया लागला, भक्तिभाव अंतरीचा हा मनी जागला. तुझ्यासाठी चंदनाचा देह झिजला, वैष्णवात माणुसकीचा देव पाहिला. विठ्ठला माय बापा विठ्ठला, विठ्ठला माय बापा विठ्ठला, ओ विठ्ठला माय बापा विठ्ठला, विठ्ठला माय बापा विठ्ठला.
नारायण. विष्णुदेवाला या नारदाचा प्रणाम.
यावे यावे मुनिवर्य, आज या वैकुंठ नगरीत काय विशेष?
नारायण नारायण. विष्णुदेवा, विशेष म्हणजे एवढेच की ब्रह्मदेवाच्या वराने उन्मत्त शंद्रासूर फार थैमान करत आहे. त्याने इंद्रदेवाला युद्धात सळो की पळो करून सोडलंय. आता तो आपल्या वैकुंठावरती चाळ करून येतोय. नारायण नारायण.
नारदमुनी, तुम्ही काही काळजी करू नका. त्या चंद्राचा मी पराभव करेन. तुम्ही निर्धास्त राहा.
ठीक आहे, येतो मी. माझी विठू माऊली तू, जगाची तू सावली. जगाची तू सावली, दर्शनासी आलो देवा तुझ्याच राऊळी. कानी कुंडल शोभे करकटेवरी, डोळे भरुनी तुझी पाहू पंढरी. कानी कुंडल शोभे करकटेवरी, डोळे भरुनी तुझी पाहू पंढरी. कानी कुंडल शोभे करकटेवरी, डोळे भरुनी तुझी पाहू पंढरी. कानी कुंडल शोभे करकटेवरी, डोळे भरुनी तुझी पाहू पंढरी. चंद्रभागेची आवड वसले माझे गाव पंढरी. माझे नाव पंढरी, माझे नाव पंढरी. दिसे तुझा रूप माझ्या अंतरी, माझे अंतरी, माझे अंतरी. तुझ्या दर्शनाची देवा आस मनी लागली, तुझ्या दर्शनाची देवा आस मनी लागली. कानी कुंडल शोभे करकटेवरी, कानी कुंडल शोभे करकटेवरी, डोळे भरुनी तुझी पाहू पंढरी. कानी कुंडल शोभे करकटेवरी, डोळे भरुनी तुझी पाहू पंढरी. कानी कुंडल शोभे करकटेवरी,
आक्रमण विष्णुदेवा, आक्रमण विष्णुदेवा, सांभाळ सापी सर्पासारखा हा सिंद्रासूर दैत्य तुझ्यावर चाल करून येत आहे. तुझ्या अंगात असेल सामर्थ्य तर सांभाळ, सांभाळ या सिंद्रासुराचा तडाखा. आक्रमण विष्णुदेवा, आक्रमण. अरे सिंद्रासूर दैत्या, तू ब्रह्मदेवाच्या वराने फार उन्मत्त झाला आहेस.
हा विष्णुदेवा, हा हा सिंद्रासूर दैत्य त्या ब्रह्मदेवाच्या वराने उन्मत्त झालाय. <laughs> देवा, देवा तुझ्या या युद्धात काहीच उपयोग होणार नाही.
अरे दैत्या, तुला वाटत असेल की या पृथ्वी तलावरती माझ्यासारखा अमर कोणी नाही.
अरे विष्णुदेवा, तू तू या शेष नागावर बसून विचार करणारा विष्णुदेव, तू तू काय सामना करणार या सिंद्रासुराचा?
जर असं असेल अंगात सामर्थ्य तर स्वीकार युद्धाचे आव्हान.
<laughs> विष्णुदेवा, अजूनही वेळ गेली नाही. निमूटपणे पाताळात निघून जा आणि आणि या वैकुंठ माझ्या स्वाधीन कर.
देवादिदेव, देवादिदेव विष्णू या या सिंद्रासुराला पाहून बेडकासारखा पळून गेला. आता आता वैकुंठ झालेच माझं. अरे भोलेनाथा, सांभाळ सांभाळ तुझा तो कैलास पर्वत, तुझा तुझा तो कैलास पर्वत काबीज करण्यासाठी हा हा असुर सम्राट सिंद्रासूर तुझ्यावर उपकार करून येत आहे.
ए शबाश! अहा! नारायण हर हर शिव शंकर तुझे बर्फाचे डोंगर, हर हर शिव शंकर तुझे हे बर्फाचे डोंगर, चार धामांचा तुझा हा महिमा स्वर्गाहून सुंदर. चार धामांचा तुझा हा महिमा स्वर्गाहून सुंदर. हर हर शिव शंकर तुझे बर्फाचे डोंगर, हर हर शिव शंकर तुझे बर्फाचे डोंगर, चार धामांचा तुझा महिमा स्वर्गाहून सुंदर. चार धामांचा तुझा महिमा स्वर्गाहून सुंदर. हर हर शिव शंकर तुझे हे बर्फाचे डोंगर, हर हर शिव शंकर तुझे हे बर्फाचे डोंगर, चार धामांचा तुझा हा महिमा स्वर्गाहून सुंदर. चार धामांचा तुझा हा महिमा स्वर्गाहून सुंदर. नारायण नारायण. भोलेनाथाला या नारदाचा प्रणाम. नारायण नारायण. भोलेनाथा, एक अनर्थ घडला आहे. नारायण नारायण. भोलेनाथा, अनर्थ म्हणजे ब्रह्मदेवाच्या वराने उन्मत्त झाली सिंद्रासूर फार धर्मान झाला आहे. त्याने इंद्रदेवाला व विष्णुदेवाला युद्धात सळो की पळो करून सोडलंय. आता तो आपल्या कैलासावरती चाळ करून येतोय. नारायण नारायण. ठीक आहे, येतो मी. शंकराचा डमरू बोले, शंकराचा डमरू बोले, रघुपती राघव राजा राम, नारदाचा वीणा बोले पतित पा.
गणराया, या युद्धात या युद्धात माझे मी हरलो आहे. तुम्ही तुम्ही जे वचन द्याल ते मला मान्य आहे.
सिंद्रासूर दैत्या, आजपासून या जीवलोकी माझ्या अगोदर तुझे नाव घेऊन मला सिंदूर गजानन म्हटले जाईल. तथास्तु.